अंबरनाथ तालुक्यातील मांगरुळ निवासी कैलासवासी कृष्णा शंकर पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या निवासस्थानी भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सकाळी आठ ते नऊ दरम्यान प्रतिमा पूजन करून नंतर दहा ते एक वेळेत हबप श्री नरेश महाराज मांगरुळ यांचे संत एकनाथजी महाराज यांच्या अभंगवाणीनुसार कीर्तन व प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला. यावेळी श्री मलंगगड परिसरातील असंख्य मान्यवर, राजकीय व सामाजिक मंडळींसह वारकरी समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून स्वर्गीय कृष्णा पाटील यांना मनोभावे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून समाजाप्रती आदरभाव व्यक्त केला. कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यावर सर्वांनी सुग्रास भोजनाचा लाभ घेऊन आपापल्या प्रेमाच्या स्नेहगाठी घेऊन सामाजिक एकोपा जोपासला. या प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत करून शोकाकुल परिवार, पत्नी गंगा भागीरथी लक्ष्मीबाई कृष्णा पाटील, प्रल्हाद कृष्णा पाटील, पप्पू कृष्णा पाटील, विष्णू शंकर पाटील, देवराज अनंता पाटील आणि समस्त पाटील परिवारांचे सर्वांचे मनापासून आभार मानून त्यांचा प्रेमाचा निरोप घेतला. अशा प्रकारे श्रद्धांजली कार्यक्रम भावपूर्ण शांततेत पार पडला.
निवाळे भीमा उत्तरी जगा
जय देव जय पांडुरंग
माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी तुला देवी माला गळा कंठे उरकंठी काशी पीतांबर तुला लाट देवा सुरवर विद्ये विभे हनुमंत पुढे उभे राहते.
तुझे माला देव
जय देव जय देव जय पांडुरंगा माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी तुला देवी.
आषाढी कार्तिकी
हस्तधनेती चंद्रभागे माझे स्नान जे कर
दक्षिणेला मात्रिका
मुक्ती विश्वासी नामदेव भाव आळती.
जय देव जय देव जय पांडुरंगा
माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी तुला देवी. हे आरती ज्ञान राजा मा कैवल्य तेजा सेव संत म्हणून वेळा माझा आरती ज्ञान राजा.
म्हणून
लोपले ज्ञान जगी एक नयती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञान आरती ज्ञान राजा. प्रगट भुये बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दन पायी पटक केले आरती ज्ञान राजा. मा कैवल्य तेजा सेव संत म्हणून वेगळा माझा आरती ज्ञान राजा.
म्हणून
आरती तुकाराम स्वामी सद्गुरु राम ज्ञान मूर्ती माई भक्त रामा तुकाराम.
माई
राघवे सारख्या पाषाण कारणे कौतुक अभंग रचिते आरती तुकाराम.
हा भंग
तुकिता तुळणे श्री ब्रह्मा तुकासे आले म्हणून रामेश्वर चरणी भक्त केले आरती तुकाराम.
चरणी
स्वामी सद्गुरु राम सदानंद मूर्ती माई दाखवे आम्हा तुकाराम.
माई
हरिंद्र गांधी वनगिरी जन पाय नर्मदे प्रेमी आलिंगे आनंद पूजे भाई वारुण मागणी ते एक तुझ प्रत्य आहे
तरी पाय पांडुरंग
या संताशी निर्वेची मजदी
आणि तुझे काही न मागू देवा
का म्हणे आता अवतार तोरी
मज ठेवी पायी संतान
या संताशी निर्वेची मजदी.
आणि तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव गोपाल कुमार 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 गोपाल कुमार
ईश्वर माऊली ज्ञानराज,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज.
कीर्तनच सांगितले. या अभंगामध्ये महाराजांनी पाच वेळा कीर्तन शब्द सांगितले. ज्या ती पाच वेळा शब्द आई सांगते, ए बाळा अरे ऊन पडतो, जाऊ नको. अजून एक दृष्टांत सांगतो. ती बाई, एका बाईचा मुलगा गोवणीमध्ये खेळत होता आणि त्या एका माणसाची नवीन बैल आणली होती शेकड्याची, रेसी बैल ज्याला बोलतात, ती रेसी बैल आणली होती, त्याने नवीनच झुंपली होती. आणि ती तो शेकडावर सांगतो, बाई मुलगा उचल, बाई मुलगा उचल, बाई मुलगा उचल. हे का सांगत होता तो? त्याला हाऊस म्हणून सांगत होता का त्याला कळवलं होतं म्हणून सांगत होता? त्याला कळवलं होता म्हणून सांगतो बाई मुलगा उचल, बाई मुलगा उचल, बाई मुलगा उचल. पण बाई मुलगा उचलला नाही आणि ते व्हायचं ते आपल्या काय कोर्टात जायचं.
कीर्तनी करती काली माझी.
कीर्तनी तरती काली माझी पातके घातकी याची सोपा बंध, पातकी घातकी याची सोपा बंध, याची सोपा बंध.
बोला सगळे. परिणाम जळतील पापे, जन्मांतरची पापे घालवण्याचे साधन या जगात नामापरते साधन जगी सोपे नाही. अडचण एवढीच, आवडीने गाई सर्व काल. सर्व काळ ज्या ज्या वेळेला आपल्या देवाची आठवण पडेल, झोपताना आपण देवाची आठवण केली पाहिजे, उठल्यानंतर देवाची आठवण केली पाहिजे, जेवताना देवाची आठवण केली पाहिजे, जेवण झाल्यानंतर देवाची आठवण झाली पाहिजे. जेवता जेवता चवी चवी घेऊ घास ब्रह्मरस आवडीने. जेवता जेवता घास आपल्याला एवढं होत नाही ना. जेवताना माणूस हे पापड खाऊ का लोणचं खाऊ का भजी खाऊ का काय खाऊ याची आठवण, हे कधी खाऊ, पापड अगोदर खाऊ का भजी अगोदर खाऊ याची. योग या कविनी येणे नवी सिद्धी. योगाच्या वाटांना यज्ञ करा, व्रत करा, तप करा, पण जी गोडी तुम्हाला कीर्तन गुलाम आहे तोपर्यंत तो सुखी होणार नाही. त्याला जर सुखी व्हायचा असेल, ज्या दिवशी तो मनाला समाधान मानेल त्या दिवशी त्याच्या जीवनातले सगळे दुःख नाहीसे होतील आणि या जगामध्ये तो सुखी होईल. आपले प्रयत्न सुखा करतायत, मग जे प्रयत्न आपले सुखा करतायत आम्हाला त्याच्यात सुख मिळत नाही, आणि ज्याच्याकरता आम्ही काही प्रयत्न करत नाही त्याच्यात आम्हाला सुख मिळत नाही. म्हणून ज्याला सुखी व्हायचं असेल त्याने काय करणं, एक दोन बारा सांगतात, तो या जगामध्ये सुखी आहे, त्याने कीर्तन केलं पाहिजे. आणि कसं कीर्तन केलं पाहिजे? भावनेने केलं पाहिजे, आवडीने केलं पाहिजे. आवडीने एका प्रसंग आवड सांगतात आणि दुसरी कारण देवाच्या भजनामध्ये जर भाव नसेल तर ज्ञानोबा एक ओवी सांगतात. ज्ञानोबा एक ओवी सांगतात, काय सांगतात? अंग गोरे आणि तरुणे वरी लेली आहे लेली, वरी एकलीची प्राणी सांगितली देवी. काय सांगतात ज्ञानोबा? अंग गोरे आहे, एखादी स्त्री सुंदर आहे, गोरीपान आहे, सोन्याने भरले, पिवळी धमक आहे, तरुण आहे, सुंदर आहे दिसायला, अंगावर भरपूर सोनं घातलंय, फक्त अडचण एवढीच आहे ती लेली आहे. परी एकलेनी प्राणी सांडिले जेवी. हे ज्ञानोबाने शब्द माझे नाही बरं का, नाही तर लोक एवढंच येऊन जाते, लोक बाईचाच विषय का काढतात? कारण
झाले सुखी.
कीर्तने झाले सुखी ये लोकी, या जगामध्ये सुखी तोच होईल, दुसरा कोणी होणार नाही. जो भगवंताला विसरला नाही या जगामध्ये तो सुखी होईल. एका ठिकाणी भगवान अर्जुन अर्जुन भगवंताला शंका विचारतो, हे भगवान या जगातला प्रत्येक माणूस दुःखी का आहे? भगवंताने उत्तर उत्तर दिलं, हे भक्तराज अर्जुना, या जगातला माणूस दुःखी का आहे त्याचे काय कारण सांगतो आहे. भगवंताने अर्जुनाला कारण सांगितले, अर्जुना या जगातला माणूस दुःखी त्या करताय जे मिळालं आहे त्याच्यात समाधान नाही आणि जे मिळालं नाही त्याच्याकरता चिंता करत बसतोय, हे त्याचं कारण आहे.
बघा तुम्ही, आपल्याला जे मिळालंय त्याचं समाधान आहे का? जर माणसाला समाधान असता तर माणसाला आज एवढं भेटलंय देवाच्या कृपेने, खरं म्हणजे देवाचीच कृपा आहे, जे भेटलंय त्याच्यात समाधान पाहिजे. त्याच्यात समाधान असेल तर माणूस जगामध्ये कोणीच दुःखी नाही.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आवड देवाचे तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस. धन्यवाद
कीर्तन झाले सुखी, कीर्तन झाले सुखी, कृत कृत्य आ आ.